नागपंचमी. श्रावण महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी. हा सण श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. नागपंचमी या दिवशी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. ग्रामीण भागात सर्व स्त्रिया एकत्र येऊन पारंपरिक वेशभूषा करून नागाची पूजा करतात. हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. शेतकरी या दिवशी शेतात खुरपणी, कोळपणी, नांगरणी करत नाहीत. नागपंचमीचा हा सण नागदेवतेबद्दल कृतज्ञता, आदर व प्रेम व्यक्त करण्याचा दिवस आहे. या दिवशी ग्रामीण भागातील स्त्रिया वारुळाला जातात. नागदेवतेला दूध, लाह्या, खीर, भात इत्यादी नैवेद्य दाखवतात. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपूजा प्रचारात आली असे मानले जाते. कृषी संस्कृतीत नागाच्या पूजनाचे वि महत्त्व विशेष आहे. नाग आणि साप हे शेताचे रक्षण करते आणि शेतकरी बांधवाचा मित्र मानला जातो. नागपंचमी हा सण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. रक्षण करूया नागाचे, जतन करूया निसर्गाचे. धन्यवाद.